खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळावं यासाठी शेतकऱ्यांचा रास्ता रोको. वाहनाच्या 1.5 ते 2 किलोमीटर वाहनांच्या रांगा. प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात खामगाव ते जालना मार्गावर अंढेरा फाटा येथे रास्ता रोको. देऊळगाव राजा तालुक्यातील कैलास नागरे या शेतकऱ्याने परिसरातील शेतीला खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळावं यासाठी आत्महत्या केली. या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य कराव्यात, कैलास नागरे यांना न्याय मिळावा या मागण्यांसाठी शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात खामगाव ते जालना मार्गावर अंढेरा फाटा येथे रास्ता रोको करण्यात आला. आक्रमक शेतकऱ्यांनी जालना खामगाव मार्ग रोखून धरला असून 1.5 ते 2 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.
पूर्ण मोकळा आहे आईकडचा.
नाही नाही, ॲम्ब्युलन्सला वरिष्ठ मंत्री या सगळ्या संदर्भामध्ये बोलून आम्हाला आश्वासन देत नाहीत, माईक समोर कॅमेऱ्यासमोर आश्वासन देत नाही, तोपर्यंत आम्ही इथे बसलेले आहोत.